नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत ओल्या मुगाच्या शेंगा असतात का त्याची सुक्की भाजी. मी याच्या आधी ना आपल्या चॅनलवर ओल्या मुगाच्या शेंगाची जी दाणे असतात का त्याची पातळ भाजी टाकलेली आहे. आज सुक्की भाजी टाकणार आहे डब्यासाठी. तर अशा प्रकारे मुगाच्या शेंगा आता या सीझनमध्ये असतात, तर त्या शेतातून आणून त्या सोलल्या अशा आणि त्यातले व्यवस्थित सोलायचं कारण त्यात आळी ती पण असते ते पाहून. आणि ते जे त्याचे मुगाचे मूग असतात का ओले ते धुवून घेतले पाण्याने, धुवून नितळत ठेवले. इकडे गॅसवर ना कढई ठेवली गरम करायला, त्याच्यात तेल टाकलं. तेल गरम झालं की नंतर मोहरी टाकते. मोहरी तडतडली की जिरे टाकते. तर डब्यासाठी ना अशी मुगा ओल्या मुगाची भाजी खूप छान लागते, पौष्टिक पण असते मुलांना देण्यासाठी. आणि अशी वाळलेल्या मुगाची भाजी ते शिजाय शिजवून ती घ्यावे लागतात, वेळ लागतो. तसं ही ओले मूग ना लगेच शिजतात एक पाच मिनटात, त्याला जास्त वेळ लागत नाही आणि खूप पौष्टिक आणि चविष्ट पण असतात. आणि ह्या सीझनमध्ये ना आता शे शेंगा असतात या सीझनमध्येच. तर मी ना आता आपले जिरे फुलले की लसण टाकला, लसण लाल झाला की कढीपत्ता टाकला, कढीपत्ता टाकला की कांदा टाकला. आणि कांदा वर ना लवकर मऊ व्हावा म्हणून थोडंसं मीठ टाकते त्याच्यावर. कांदा आणि फुल गॅसवरच कांदा असा परतीते, म्हणजे लवकर आपला कांदा मऊ होईल. जास्त पण लाल करायचा नाही, फक्त मऊ करायचा. आणि थोडंसं मीठ टाकते आता याच्यावर, नंतर परत आणखीन मीठ टाकते, पण आता सध्या कांद्यापुरतंच टाकते. तर ही भाजी ना खूप लवकर होते, खूप वेळ लागत नाही त्याला, लगेच होते आणि छान असते भाजी. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला आवडेल नक्की. तर आपला कांदा मऊ झाला आहे, आता याच्यात मी टोमॅटो टाकते. तर एक टोमॅटो घेतला आहे, कांदा पण एकच घेतला होता, आपले मूग थोडे आहेत म्हणून. आणि आता टोमॅटो पण ना थोडंसं तेलात परतते एक मिनटं चांगलं. आणि टोमॅटो परतलं ना आपलं की त्याच्यात जे मूग आपण धुवून ठेवलेत ना ओले मूग, ते मूग टाकूयात आपण. आणि ते पण थोडे परतून घेऊया तेलात. आणि ते थोडे परतले ना नंतर आपण त्याच्यात मसाले ते टाकूया. तर आता मूग परतते चांगलं तेलात एक मिनिटभर. आणि मूग परतले की नंतर त्याच्यात काळा काळं तिखट आपण घरी जे बनवलेलं असतं का काळं तिखट, ते काळं तिखट मीठ टाकते आता. आता मगाशी आपण कांद्यापुरतंच थोडंसंच मीठ टाकलं होतं, आता भाजीच्या अंदाजाने आणखीन अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे. हे घरी बनवलेलं काळं तिखट टाकते. आणि कोणता पण मसाला टाका तुम्ही, ग मी गरम मसाला टाकला आहे, घरीच बनवलेला आहे, तर गरम मसाला टाकते. हे चांगलं मिक्स करून घेते. आणि मी ना गॅसवर दुसरीकडनं पाणी ठेवले एक अर्धी वाटी गरम करायला, ते टाकते. नाही पाणी टाकलं तरी वाफ अशा वाफेवर पण हे शिजतात मूग, पण जरा ओलसर व्हावं, खूप मोकळं मोकळं होतं ना म्हणून जरा ओलसर चपातीला लावून खाण्यासाठी व्हावं म्हणून मी फक्त अर्धी वाटी गरम पाणी टाकलेलं आहे. आणि पाणी न टाकता पण हे मूग काही जास्त शिजण्याची ह्याला आवश्यकता नसती, तुम्ही करू शकता, पण मला आवडतं तसं जरा ओलसर, म्हणून मी थोडं पाणी टाकलं आणि शेंगदाण्याचं कूट टाकलं. आता हे चांगलं मिक्स करते आणि गॅस बारीक करते आणि झाकण टाकून ना एक पाच मिनटात ह्याला शिजून देते पाणी आटूस तर. म्हणजे काही काही मूग ना असे निब्बर झालेले असतात ना, मग ते जरा शिजावे म्हणून. आणि थोडी कोथिंबीर टाकते, नंतर पण वरून टाकायला ठेवते काही कोथिंबीर. आता पाच मिनटानंतर तुम्हाला दाखवते मी. आता गॅस बंद केला आहे, आपलं पूर्ण पाणी आटले, मूग पण शिजलेत आपले ना. अशीच ओलसर जरा भाजी चांगली वाटते, जास्त पण सुकी सुकी नाही बरी वाटत, म्हणून मी पाणी टाकलं होतं. तर तुम्हाला जर माझी ही ओल्या मुगाची सुकी भाजी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण अशा प्रकारे ना ही मुगाची भाजी नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल.